छोट्या पडद्यावरील अतिशय लोकप्रिय मालिका क्योंकि सास भी कभी बहू थी आता अनेक वर्षांनंतर पुन्हा एकदा ही मालिका चर्चेत आली आहे. या मालिकेचा दुसरा सीझन लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. ही मालिका आठ वर्षांमध्ये सर्वाधिक टी आर पी मिळवणारी, सर्वात जास्त काळ चालणारी मालिका होती. या मालिकेत smriti irani मुख्य भूमिकेत दिसणार आहे. पण या मालिकेसाठी smriti irani किती मानधन घेतेय हे तुम्हाला माहितीये का? smriti irani आयकॉनिक तुलसीच्या भूमिकेसाठी प्रत्येक एपिसोड करता चौदा लाख रुपये फी घेत असल्याची माहिती आहे. मात्र याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. मात्र साल दोन हजारच्या आधी सीझनच्या सुरुवातीला त्यांना आठ हजार रुपये इतकेच दिले जायचे. याशिवाय असंही कळतंय की smriti irani झेड प्लस सुरक्षेत शूटिंग करतायत. सेटवर कठोर प्रोटोकॉल पाळले जात आहेत, ज्यात फोन टॅपिंग आणि प्रवेशावर निर्बंध यांचा समावेश आहे. मालिकेच्या प्रदर्शनाची तारीख मात्र अद्याप अधिकृतपणे जाहीर झालेली नाही.